कारभार चालू का आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली फक्त त्यांचे दोन खासदार होते तेच खासदार एकोणीसशे नव्वद एकोणनव्वद साली जवळजवळ ब्याऐंशी खासदार झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला त्याच्यानंतर एकशे एकोणीशे चौऱ्याण्णव साली एकोणीशे ब्याण्णव साली मस्जिद जमीन दोस्त केली आणि त्याच्यानंतर त्यावेळेला त्याच्यानंतर जे काही खासदार नोंदून आले जवळजवळ त्यांचे एकशे ब्याऐंशी खासदार निवडून आले आणि त्यावेळा अटल बिहारी वाजपेयीचं सरकार आलं तर अशा पद्धतीनं हळूहळू पद्धतीनं त्या देशाचा कारभार हातात घेऊन त्या देशाची लोकशाही कशी धोक्यात आणता येईल आणि परत मनुवादी विचारसरणी या देशामध्ये कशी राबवता येईल अशा पद्धतीनं सूक्ष्म पद्धतीनं हळूहळू पद्धतीनं त्यांचा कारभार चालू आहे तर याच्याकडे आपण आंबेडकरी अनुयायी म्हणून डोळे झाक करून आपल्याला चालणार नाही याकडे आपण जागरूक पद्धतीनं बघणं गरजेचं आहे आणि जर खऱ्या अर्थानं आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचा एक आदर्श समाज म्हणून आपल्याला जर या देशामध्ये जीवंत राहायचं असेल तर आपल्याला बाबासाहेबांचा संदेश मान्य करावा लागेल आणि त्यानुसार आचरण करावं लागेल आणि आपण आपलं बौगोल्य मत जे आहे ते न विकता प्रामाणिकपणे जर म्हणजे जे काय आघाडी असेल जे काय आपल्याला आवडणारे कॅन्डिडेट असतील त्यांना घेऊन आपण आपल्याला लोकशाहीच्या डोला जिवंत ठेवावा लागेल तरच खऱ्या अर्थान आपण आज एकशे तेतीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साजरी केली असं तर चालत आणि हीच खरी त्यांना मानवंदना ठरेल अशा पद्धतीनं इमारतें दोनों शब्द में बोलो क्या कहता कार्यक्रम यहाँ पर असल में काम होगी बताने नहीं आती लगती नहीं कार्यक्रम हो आपस महुषा हमारे लड़की एक बात

जुती नहीं खोल मातूर सबमंगल राखंतू सबनिवास सब उठान धमान संभावने में तराजू की हंसी